लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर काल एका लॉन्समध्ये shard pawar गटाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी आगामी विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती देखील घेण्यात आल्या. जयंत पाटील यांच्या उपस्थितीत या मुलाखती घेण्यात आल्या. यावेळी देवळाली विधानसभा मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार नितीन मोहिते यांनी देखील मुलाखत दिलेली आहे. तत्पूर्वी नितीन मोहिते यांच्या वतीने जयंत पाटील यांचा सत्कार करण्यात आला. शरदचंद्र पवार यांच्या आशीर्वादानं देवळाली मतदारसंघाचा विकास करण्यासाठी कायम कटिबद्ध आहे, अशी ग्वाही यावेळी नितीन मोहिते यांनी दिली.
काल नाशिक या ठिकाणी जेजूरकर मळ्यामध्ये लॉन्समध्ये शरदचंद्रजी पवार गटाचे प्रांताध्यक्ष प्रांताध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सर्वच्या सर्व निष्ठावंत कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. त्या मेळाव्याच्या प्रसंगी उपस्थित जिल्ह्यातील पंधराचे पंधरा विधानसभा मतदारसंघातील सर्व इच्छुक उमेदवार या ठिकाणी उपस्थित होते आणि मी स्वतः नितीन मोहिते देवळाली विधानसभा मतदारसंघाचा इच्छुक उमेदवार म्हणून काल त्या ठिकाणी मुलाखत दिली आणि देवळाली विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा हात बळकट करण्यासाठी त्यांचे विचार, पक्षाचे विचार आणि ध्येय धोरणं शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी या ठिकाणी मी सदैव कटिबद्ध राहील अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी दत्तात्रय माळोदे, बाजीराव गायकवाड, शंकर जाधव, भाऊराव साळवे आणि स्वतः इच्छुक उमेदवार असलेले नितीन मोहिते यांची खास उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.